नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस नगरपालिकेने यावर्षी सुधारित कर आकारणी केली आहे. त्यामुळे नेहमीच्या तुलनेत यावर्षीची कर आकारणीची रक्कम खूप मोठी जास्त आहे. यामुळे नागरिकांना धक्का बसला. याशिवाय ही रक्कम पाहून नागरिकांमध्ये असंतोष देखील निर्माण झाला, कारण की कोणत्याही प्रकारची सुनवाई किंवा अपील समिती कडे याकरता दाद मागता येत नाही. विविध पातळीवरून याकरता प्रयत्न देखील झाले, अखेर त्याचं काही निष्पन्न झाले नाही. अखेर सोमवार दिनांक अकरा जानेवारी रोजी विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनी दिग्रस शहर बंदचे आवाहन केलेले आहे. सकाळी दहा वाजता येथील छत्रपती राजे शिवाजी चौकामधून शांततेने मोर्चा देखील निघणार आहे. यामध्ये विविध संघटना, व्यापारी संघटना यांनी सहभाग द्यावे असे आवाहन आयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.